नसते. विश्राम. गेला का डावा पाय बाजूला? फक्त डावा पाय उचलायचा असतो, उजवा पाय हलवायचा नसतो. एक साईड सावधान. विश्राम. सावधान. विश्राम. सावधान. या सर, घेताय? आता काय हालचाली घेताय का?
हॅलो, हॅलो. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण दरवर्षी फक्त 21 जून योगा दिनला योगा करतो, बरोबर आहे का? हा, आणि जर बाहेरून कोणी आलो योगा शिकवायला, त्या दिवशी आपण थोडाफार योगा करतो. तर योगा फक्त वर्षातून 2 किंवा 3 दिवस करायचा असतं का? मग किती दिवस करायचा असतो?
वर्षभर.
वर्षभर. आजपासून वर्षभर करणार तुम्ही? नक्की? हा, ज्या ज्या वेळेस जी कृती मी करेल, माझ्याकडे पाहून तशी कृती करायची. हा, सुरुवातीला असे हात करा. 10 जंप घ्यायचे.
जागेवरच, तोंड बंद. ए, तोंड मिटलेलं, हसायचं नाही, जागेवरच करायचं, जागा सोडायची नाही. मनातल्या मनात 10 मोजून घ्यायचे.
चला, कमरेवर हात ठेवा दोघी.
पायात अंतर थोडंसं.
एक, दोन, 10 वेळा. एका बाजूने 10 वेळा, दुसऱ्या बाजूने 10 वेळा.
डोळे बंद ठेवा रे. पूर्ण मान गोलाकार फिरवायची असते. हा मानेचा खेळ आहे ना. हा.
टायमिंग घे बरं का, पण जास्त नाही फिरत.
दुसऱ्या बाजूने.
10 वेळेस करा, चक्कर येतात, हळूहळू फिरवा.
बस तिथं. बावल्याचं मुंडकं निघून येतं ना, तसं निघून येईल ना ते.
पहिली मध्ये का मॅडम? पहिली मध्ये हा?
नाही, अंगणवाडी.
चला, नेक्स्ट.
अंगणवाडी.
अंगणवाडी इथे नाव टाकलं.
इकडे पहा.
7 वर्ष.
बूट वाढलेली.
तिचा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
पहिली मध्ये का? नवीन आहे तिला.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ.
मी उभा राहतो, काढून जा, खालून जाऊन काढा.
असं धरायचं.
जोरात चालायचं. अशी बाजू, नंतर असं, नंतर असं.
घ्यावा असं एकच हात.
व्हेरी गुड. चला, खांद्यावर हात ठेवा. पुढून मागे आणि मागून पुढे, असं 10-10 वेळा मनातल्या मनात मोजायचं.
आपण खांदे फिरवतो त्यावेळेला आपले बोट जे खांद्याला टच असतात ते बोट उचलायचे असते.
राजेश, पुरं फिरावं ना.
चला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6.
अंतरवर व्हायचं म्हणजे एकमेकांना मारून घ्या.
हसायचं नाही, तोंड बंद.
मागून पुढे.
पूर्ण गोल हात फिरले पाहिजे खांद्यांमधनं पूर्ण.
मागून पुढे.
बघा, हा असे.
जर आपल्याला आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर योगाची गरज आहे.
हसू नका, सगळ्यांनी करा. मी एक कर.
हा, हे पहा, त्यांनी दुसरा हात त्याच्यावर असं घ्यायचा. घेतला? हा, डाव्या बाजूला उभा राहा. जेवढं वळता येईल तेवढं.
हसू नका.
असू नका, हे व्हिडिओ येत आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्याचप्रमाणे इकडच्या बाजूला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पोझिशन. जेवढं ताणता येईल तेवढं ताणा,
खेचा पुढं, तोंड बंद राहू द्या.
बोलायचं नाही.
खाली वाकायचं असं थोडं.
खरे खरे.
हा, आता दोन्ही हात असे घ्या मागे,
असायचं नाही मा.
हो, शेवटी तू मागे जा, त्याला लोटतोय, मागे जा, भरपूर जागा आहे मागे.
असे घ्या.
दोघी हात मागे, बोटामध्ये बोट अडकवलेले.
घेतले का? अशी पकड घ्या, राख आली, राख आली. जेवढं जाता येईल तेवढं. 1 2 3 4 5 6 7 8 ओके, चला नेक्स्ट. वरती हात घ्या आणि मागे जा, मागे जा, जा मागे.
हळूहळू रे, हळूहळू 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 रे.
हे असं द्या इकडे आता
तसंच पुढे जा.
माझ्याकडे द्या.
गुडघे वाकवायचे नाही आणि जमिनीला हात लावायचा. यावर असं पोझिशन घ्या.
तुम्हाला जायचंय का?
नाही, राहू दे.
मी घेतो कॅमेरा, कारण मला माझ्याकडनं जास्त होणार नाही.
हां,
हा, जा खाली.
चालू आहे ना रेकॉर्डिंग? व्हिडिओ चालू आहे ना?
हाताचे तळवे जमिनीला लावायचे, गुडघे वाकवायचे नाही.
हां हां.
इकडनं हात नका देऊ. तो यांना माहीत का खेळा तरी चालेल फक्त.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. Very good.
काही मुलींचा आवाज येतोय बोलायचा, फक्त कृती करायची आहे.
चला नेक्स्ट. 10 वेळा. हा, जम्पिंग जॅक. हा, नेक्स्ट. असे हात घ्या. हाताची पोझिशन खाली घ्यायचे नाही, वर पण जाऊ द्यायचे नाही. समोर आपले गुडघे हाताला लागले पाहिजे. पहा माझ्याकडे.
पुढचं.
हा, कमरेवर हात ठेवा.
सर बाई रोज करायला लागला.
हा, आपलं कंबर आहे ना, असं गोल फिरवायचं. जेवढं गोल फिरवता येईल तेवढं.
फिरा, हसायचं नाही. असं नका रे.
पूर्ण गोल.
दुसऱ्या साईडनं फिरवा आता.
दुसरी साईड.
भारी आहे ना, भारी वाटत करायला. काय मोठ्या वाटत नाही आज.
Very good. हात गुडघ्यांवर ठेवा.
माझा गुडघ्याचा जो त्रास होता याच्याने बरा झालाय. असं गोल गोल फिरवा.
पायाला पाय जवळ.
रोज सकाळी करायचं का
पाय जवळ घे बेटा,
हो,
संध्याकाळी दोन टाइम करता?
दोघं पाय जवळ घ्या,
2 टाइम करायचं. 10 वेळा एका बाजूने, 10 वेळा दुसऱ्या बाजूने.
पायाचा जोडले रे आता पाता पायाचा जोडेले जोडे.
पाय जवळ घे बेटा, पाय जवळ घे,
पाय जवळ गेला असं सरांना.
पाय जवळ जवळ,
हा.
पाय जवळ घे रे,
कमरेवर हात ठेवा. असं पुन्हा घ्या. डाव्या बाजूने उजव्या बाजूने फिरवायचं.
नाही उभं राहत, तोल चालला जातो,
बॅलन्स असतो.
बॅलन्स चालला जातो.
दुसरा पाय घ्या आता.
तुमचा काय घाम नाही निघाला रे, आमचा घाम निघून गेला. हा.
फिरवताय का?
हे मुली पुढे गावाला मागे सरका, अंतराळावर मागे सरका, भरपूर
पाय वर घे रे, पाय वर घे रे,
डाव्या बाजूने उजव्या बाजूने फिरवायचा.
जागा आहे.
समोर समोर, दोघं हात कमरेवर राहू द्या.
Very good. हा, आता सगळ्यांनी असा हात घ्यायचा. हा, आपल्या हाताचे जे तळवे आहेत, पायाचे गोटे हाताच्या तळव्यांना लागले पाहिजे. पाहून घ्या.
बोलू नका.
अरे
तर त्यांना म्हणा बोल, व्यायाम करताना बोल नका, सूचना दिल्या. हसायचं नाही, बोलायचं नाही.
चला, असा हात घ्या, छातीला लावा. लावले 10 वेळा.
10 एक मिनिटात झालं.
11:56.
हो, बापरे, पैसे दिले तुम्ही.
कोणतं कट करायचं?
बसा बसा बसा.
दुसरं घ्या ना मग.
चला आता आपण योगा घेऊ. आपण 4 योगा घेणार आहेत. ताडासन, त्रिकोणासन, कोणासन आणि पादहस्तासन.
सूर्य नमस्कार.
हा
सूर्य नमस्कार. सूर्य नमस्कार.
हा सूर्य नमस्कार शेवटी घेऊ ना. चला, योगा करताना बोलायचं नाही, सगळ्यांचं तोंड बंद. 2 वेळा
एवढं शांत उभा रे.
दादा तू मध्ये जा ना इकडे काय इकडे.
दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास हळूहळू सोडवायचा. मग आपण योगाला सुरुवात करू. हा,
तिकडे उभी राहा गं. पटकन ये लवकर. ठेव चप्पल तिथे काढ. चप्पल काढून घे बेटा.
बघा, ओके.
श्वास घ्या.
चला, सुरुवातीला डाव्या बाजूला जायचं, नंतर उजव्या बाजूला जायचं. असं 10 वेळेस आपण करायचंय. तोंड उघडायचं नाही, फक्त श्वासोश्वास नाकानेच घ्यायचं. जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट पण आहे, जर नियमात नाही केलं तर. आलं लक्षात?
बाबू पाच पाच वेळा सांगा, 10-10 वेळा.
हा, 1 2 3 4. इकडच्या बाजूला 1 2 3 4 5.
तोंड मिटलेलं.
हात लांब राहू द्या.
1 2 3 4 5. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. 7. नेक्स्ट. पाहता येईल?
आधी समजून घ्या. आधी बघून घ्या सरांकडे. हा,
लावला हात वरती, आकाशाकडे पहा. 1 2 3 4 5. इकडच्या बाजूला 1 2 3 4 5. कमीत कमी 5 वेळा करा. 1 2 3 4 5.
1 2 3 4 5. 1 2 3 4 5.
सरळ घाम असं होऊन जातं मग.
नेक्स्ट पादहस्तासन.
हा बा.
त्याच्यामुळे.
असे हात करा. मागे जेवढं जाता येईल तेवढं जायचं आणि पुढे यायचं. पाहून घ्या. मागे जाताना श्वास घ्यायचा, पुढे येताना श्वास सोडायचा.
हसू नका. पायाला टेका, हात हात शक्यतो पंजाला टेका, एवढं वाकलं पाहिजे, कंबर लवचिक झालं पाहिजे.
टिक्कम पावडी मारतो का नाही आपण खड्डा करताना, तसं आहे ते. तन्मय, तन्मय, बस.
तसं कर, 12 12 स्टेप मध्ये असतो तो. हा हात हा
चला इकडे बा, एक एक कृती करायची. खाली खाली या.
एक पाय डावा पाय पुढे, एक पाय मागे, मागे डावा पाय मागे,
बरोबर टेकली, लगेच खाली जायचं. बरोबर.
हा असं डावा घ्यायचा,
लगेच उजवा घ्या.
उजवा दोघं पाय मागे, कंबर वर, हात टेकलेले.
चला खाली जा, खाली जा.
बोट टेकू नका रे दोघे.
या पोझिशन मध्ये
योगासन आहे.
वरती मान घ्या, वरती मान, वरती मान, मान वरती,
बोट टेकून टेकायचं नाही, मान वरती
पहा, माझ्याकडे पहा रे.
सरांकडे आपल्या शरीराचं वजन सगळं आपल्या तळ हातांवर.
मान वरती.
टेकलाय का?
हसू नका, हसू नका.
परत ही पोझिशन
आता परत हात,
टेकली का? डावा पाय पुढे घ्या लगेच.
डावा पाय पुढे,
जसा आलो आपण तसं उभं राहायचंय. लगेच उजवा,
उजवा, आणि मग
लगेच वरती हात,
वरती हात आणि हात
लगेच नमस्कार.
हा झाला.
बरोबर.
वर बघा रे.
अजून करायचं आहे का? नाही. आता खाली बसून घ्या. 5 मिनिटं मौन करून घेऊ आपण. दीर्घ श्वास घ्यायचा, हळूहळू सोडून. डोळे डायरेक्ट बंद करू नका, अगदी हळूहळू बंद करा. घ्या दीर्घ श्वास.
नंतर श्वासोच्छ्वास नॉर्मल, बळजबरी करायची नाही. डोळे बंद ठेवा. हाताचे तळवे घासा जोरात. हाताचे तळवे गरम होईपर्यंत घासायचे. पहा, जाणवेल तुम्हाला हात गरम झाले असं. जोरात घासा. चटके लागले पाहिजे हाताला.
काय नको रे बेटा.
पहा, एकदम जोरात घासा.